धुळ्यात रविवारी 1111 जोडप्यांच्या हस्ते सामूहिक बहराणो साहेबची पूजा, भगवान झुलेलाल ट्रस्टतर्फे जय्यत तयारी. अवधान MIDCत एकाच रात्रीतून 4 ठिकाणी चोरी, चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद, उद्योजकांमध्ये भीती. विद्यावर्धिनी महाविद्यालयात मंगळवारी होणार महारोजगार मेळावा, युवा प्रशिक्षणासाठीही होणार निवड. आणि dhule शहरातील काकासाहेब बर्वे स्मृती कन्या छात्रालयात पार पडला दिव्यांगांसाठी संवेदना महारोजगार मेळावा. भगवान झुलेलाल मंदिर ट्रस्टतर्फे रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी 1111 परिवारांतर्फे जोडीने बहरानो साहेबची सामूहिक पूजा आयोजित करण्यात आली आहे. देशात प्रथमच एवढ्या भव्य स्वरूपात ही पूजा होत आहे. सायंकाळी 4 वाजेपासून विद्यावर्धिनी कॉलेजच्या मैदानावर हे महायज्ञ होणार असून यासाठी ट्रस्टतर्फे जय्यत तयारी करण्यात आली असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश छेतिया, गुलशन उदासी, सुरेश कुंदनानी यांनी पत्रकार परिषदेत दिली. शहरातील साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेला भगवान झुलेलाल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाशलाल छेतिया, सिंधी जनरल पंचायतीचे अध्यक्ष Gulshan Udasi, Federation of World Sindhi असोसिएशनचे कार्यकारिणी सदस्य सुरेश कुंदनानी, देवानंद नानकानी, मनोहर सुखिया, उत्तम वच्छानी, रमेशलाल चंदनानी, पंकज दुल्हानी आदी उपस्थित होते. सिंधी समाज संघटित व्हावा हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असून या भव्य पूजेसाठी दानशूर दात्यांनी 1200 भगवान झुलेलाल यांची मूर्ती, चांदीचे शिक्के पाठविले आहेत. या पूजेला dhule, जळगाव, नाशिक, नंदुरबारसह राज्यभरातील सर्व धर्मीय जोडप्यांना आमंत्रित करण्यात आलं आहे. यामध्ये चक्करभाटा छत्तीसगडचे संत शिरोमणी साई लालदास, उल्हासनगर येथील साई वसनशाह दरबारचे संत साई छोटूराम, अहमदाबादचे साई जगदीशलाल, पिंपरी पुण्याचे साई सोनूराम, नागपूरचे फकीरा साई, धुळेचे बाबा जगतराम, कोल्हापूरच्या पुष्पादिदी, उल्हासनगरचे भाऊ लीलाराम यांच्यासह 20 ते 25 संत महात्म्यांचं dhule नगरीत यानिमित्ताने आगमन होणार आहे. साक्री रोड येथील विद्यावर्धिनी महाविद्यालयाच्या मैदानावर भव्य स्टेज आणि 600 टेबलांची व्यवस्था करण्यात येणार आहे. 1111 परिवार जोडीने बसून पूजा करणार असून या आयोजनासाठी 13 समित्या कार्यरत आहेत. यामध्ये 400हून अधिक सेवेकऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. बाहेरगावाहून येणाऱ्या भाविकांसाठी कुमारनगर येथील बहावलपुरी पंचायत भवन, तेरापंथ भवन, सिंधू भवन SSD धाम, बाबा हरदासराम धाम तसेच पूज्य जनरल सिंधी पंचायत हॉल येथे राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय भगवान झुलेलाल मंदिर हॉल आणि सिंधी जनरल पंचायत हॉल येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या भक्तिमय पर्वणीला उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. भक्तिसंगीत आणि शोभायात्रा. mumbai उल्हासनगरच्या कलाकारांनी संध्याकाळी 4 वाजेपासून भक्तिसंगत कार्यक्रम सादर केला जाईल. पूजा समाप्त झाल्यानंतर सायंकाळी 7:30 वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात येईल. भाविक प्रज्वलित बहरानो साहेब डोक्यावर धारण करून शोभायात्रेत सहभागी होतील. वाजत गाजत कुमारनगर येथील पांजरेच्या झुलेलाल घाटावर सर्व बेहरानो साहेब नदीत प्रवाहित करतील. महाकुंभचे विशेष आयोजन करण्यात आले आहे. जे भाविक प्रयागराज येथे जाऊ शकले नाहीत त्यांच्यासाठी प्रयागराज, नाशिक, त्र्यंबकेश्वर, प्रकाशा आणि लेह लडाख येथील सिंधू नदीचं पवित्र जल धुळ्यात आणलं जाणार आहे. या सर्व जलांचं एकत्रित पूजन करून उपस्थितांवर अभिषेक केला जाईल, ज्यामुळे कुंभस्नानाची अनुभूती मिळेल.
जे नवनियुक्त मी त्यांना म्हणणार आहे, कारण आपल्याकडे आम्ही पहिल्यांदाच या पत्रकार भवनात येतोय. त्यांच्या सगळ्यांच्या मी पत्रकार बंधूंच्या वतीने आणि आमच्या सिंधी समाजाच्या वतीने अभिनंदन करतो. अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव हे कार्यकारिणी निवडून आले. आणि आजच्या पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश असा की सबंध सिंधी समाजातर्फे आणि भगवान झुलेलाल मंदिराच्या नेतृत्वात धुळ्यात पहिल्यांदा आम्ही 1111 बहराणे साहेबची पूजाचे आयोजन करण्यात आलेले आहे. बहराणे साहेब जी हे असते की ही सिंधी समाजाची विशेष पूजा असते. जसं आपण सामूहिकरित्या हवन करतो तसं सिंधी समाजाची जी एक विशेष पूजा असते, ज्यामध्ये आम्ही ज्योत प्रज्वलित करतो आणि मोदक तयार करतो, त्याला फल फ्रूट अर्पण करून एका मोठ्या ताटात थालमध्ये सजवण्यात येते आणि ती एक विशेष पूजा करण्यात येते. अशी पूजा सबंध हिंदुस्थानमध्ये पहिल्यांदा 1111 परिवारांतर्फे एकत्र बसून सामूहिकरित्या करण्यात येणार आहे. आणि हा आयोजन करण्याचे सौभाग्य चकरभाट्याचे जे आमचे संत आहे श्री लालदासजी यांच्या सानिध्यात, त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला धुळेकरांना लाभलेली आहे. ही संधी आपल्याला मिळाली आहे. आम्ही संधीचं सोनं करण्याचा आम्ही आज प्रयास करत आहोत. त्यामध्ये जी आहे व्यवस्था जी आम्ही केली आहे तिकडे, तर आमच्या या प्रोग्रामला जे साधू संत महात्मा जे आहेत ते पण धुळ्यात येणारे आहेत. त्यामध्ये चकरभाटाहून छत्तीसगडमधून आदरणीय संत शिरोमणी श्री लालदासजी.
मला द्यावं लागेल मला.
16 फरवरी 2025 रविवार के दिन धुलिया शहर में 1111 पूज्य बहराणा साहब पूजा प्रोग्राम का पूजा का आयोजन किया गया है। इसमें हमारे छत्तीसगढ़ के चक्करभाटा के साईं लालदास साहब, अहमदाबाद के जगदीश भाई साहब, पिंपरी के सोनू साईं और उल्हासनगर के छोटूराम साईं, ऐसे विविध संतों और ब्राह्मणों के सानिध्य में 1111 बहराणा साहब पूजा का आयोजन किया गया है। इसमें जो पूजा में जो लोग बैठेंगे वो जोड़े जोड़े में बैठेंगे, हस्बैंड वाइफ, भाई बहन, पिता पुत्र, सास बहू, दो बहन दो भाई, ऐसे सब जोड़ों में जोड़े में बैठ के पूजा करने की है। इसमें आजू बाजू के जितने भी हमारे शहर है, चिंचखेड़ा, शिरपुर, दोंडाईचा, बावला, जलगांव, भुसावल, शिरडी नगर, यहाँ से सब दुनिया में सब लोग आने वाले पूजा, उन्होंने सबने पूजा में सहभाग लिया है। और दुनिया से आजू बाजू से भी पूरे हिंदुस्तान से यहाँ पे लोग आने वाले हैं। और धुलिया शहर में ये 75 साल में पहली बार इतना बड़ा सिंधी समाज का प्रोग्राम का आयोजन किया गया है। इसमें कम से कम 6 से 7 हज़ार लोग हमारे सिंधी समाज के यहाँ पे धुलिया में विद्या कॉलेज ग्राउंड पर सब जमा होंगे। और ये सिंधी समाज के जो हमारे इष्ट देव भगवान झूलेलाल साईं, इनके जो प्रिय बहराणा साहब है, इनको प्रिय बहराणा साहब की पूजा क्यों करती है, इसकी महिमा साईं लालदास साहब बताने वाले हैं। और भाई सिंधी समाज संगठित हो, सिंधी समाज में जो आपस में जो मनमुटाव है, जो हमारे में जो अलग अलग लोग पंथ में इतने चले गए, उनको सब में हमको हमारा सब साथ में हो, झूला भगवान को सब माने, हमारे अपने इष्ट देव को नहीं बोले और सब सिंधी समाज एक हो, ये उसका उद्देश्य वही है। और ये बहराणा साहब बनाने के बाद हम नदी पर उसका विसर्जन करते हैं। धन्यवाद।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील अवधान MIDC परिसरात एकाच रात्रीत 4 ठिकाणी चोरीच्या घटना घडल्या असून चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. चोरीच्या या घटनेमुळे परिसरातील व्यापारी आणि उद्योजकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अवधान MIDC परिसरातील हॉटेल मानससमोर पप्पू मोरे व मुकेश मोरे यांची सद्गुरू प्लाय अँड डोअर्स या दरवाजा बनवणारी फॅक्टरी असून चोरट्यांनी रात्रीतून फॅक्टरीचा मागील पत्रा उचकवून आत प्रवेश केला. येथे त्यांनी गल्ल्यातील 1 ते 1.5 हजाराची रोकड चोरून पोबारा केला. तसेच लक्साई लाईट शोरूम येथून अज्ञात चोरट्यांनी मालक संदीप अग्रवाल यांच्या केबिनमधून 2.5 लाखांचे प्रोजेक्टर, 1.5 लाखांचा कॅमेरा आणि 12 हजारांची रोकड असा मुद्देमाल लंपास केला. याशिवाय जैन विहार परिसरात देखील 2 वेगवेगळ्या ठिकाणी चोरी झाली. त्यात सुनील मदनलाल जैन यांच्या जैन महावीर ट्रेडर्स या 2 गोडाऊनमधून चोरट्यांनी 15,000 रुपये तर प्रशांत दुसाने यांच्या लेकर गोडाऊनमधून 6 ते 7 हजारांची रोकड चोरून नेली. याबाबतची माहिती मिळताच मोहाडी police ठाण्याचे निरीक्षक शशिकांत पाटील, API Shrikrishna Pardhi यांनी पथकासह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. विशेष म्हणजे या सर्व चोरीच्या घटना मोहाडी police ठाण्याच्या हद्दीतच घडल्या असून चोरट्यांनी थेट पोलिसांसमोर आव्हान उभं केलंय. वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे उद्योजकांनी पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे.
काल दिनांक 13 फेब्रुवारी रोजी रात्री 2:30 ते 3 वाजेच्या दरम्यान मागून दोन आणण्यात चोर आले. त्यांनी मागचा पत्रा उचकून माझ्या कॅबिनमध्ये एंट्री केली आणि काही गल्ल्यातले पैसे होते, ते पैसे चोरून नेले. मी police स्टेशनला फोन केला. police स्टेशनचे साहेब आले, शशिकांत साहेब पाटील. त्यांनी पाहणी केलेली आहे आणि चोरांना ते पकडतील आमचं आश्वासन आम्हाला दिले त्यांनी. परिसरात चोऱ्या होत आहेत. त्या त्या चोऱ्या होऊनही आम्हाला व्यापारी लोकांना संरक्षण मिळावं, रात्री पेट्रोलची गाडी कंटिन्यू फिरत असावी, ही नम्र विनंती.
तुम्ही प्लायवूडवर सांगा आणि
सद्गुरू प्लाय, MIDC, Avdhan, Dhule.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील विद्यावर्धिनी सभेचे डॉक्टर MY वैद्य कला, प्राध्यापक PD दलाल वाणिज्य आणि डॉक्टर DS Shah विज्ञान महाविद्यालय आणि जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता विद्यावर्धिनी महाविद्यालयात महारोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील, कौशल्य विकास व उद्योजकता विभागाचे सहाय्यक आयुक्त राजीव वाकोडे, उपप्राचार्य राजेंद्र गावित, प्लेसमेंट विभागाचे प्राध्यापक रोटे, प्राध्यापक डॉक्टर देवेंद्र विस्पुते, प्राध्यापक डॉक्टर संतोष खत्री यांच्याकडून पत्रकार परिषदेत महारोजगार मेळाव्याची माहिती देण्यात आली. या महारोजगार मेळाव्यात 20 ते 22 नामांकित कंपन्या सहभागी होणार आहेत. त्यांच्याकडील असलेल्या विविध पदांवर बेरोजगारांची मेळाव्यातून नियुक्ती केली जाणार आहे. त्यात नाशिक, जळगाव व dhule या ठिकाणच्या कंपन्यांचा समावेश आहे. त्यांच्याकडे रिक्त असलेल्या विविध पदांसाठी मेळाव्यात संबंधित बेरोजगारांची मुलाखतींद्वारे निवड करण्यात येणार आहे. त्यात 10वी, 12वी, ITI, trainee, पदवीधर आणि पदव्युत्तर, BSc, BCom, MA, MSc, MCom आदी वर्गासह फार्मसी, डिप्लोमा, M pharmacy, माहिती तंत्रज्ञान, अभियांत्रिकीसह इतर शाखातील पदवी, पदविकाधारक शैक्षणिक पात्रता असलेल्या युवकांना संधी मिळणार आहे. जास्तीत जास्त युवकांनी या मेळाव्यात सहभागी व्हावं. तसेच मेळाव्यातून संबंधित कंपनीस 20% निवड ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणासाठी केली जाणार आहे. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर जगदीश पाटील यांनी मेळाव्यासंदर्भात माहिती देऊन प्रत्येकाने काही ना काही कौशल्य शिकलं पाहिजे असं आवाहन केलं.
खूप धन्यवाद दिले पाहिजेत. आपण खूप चांगले नेमके प्रश्न विचारले की या रोजगाराच्या संदर्भात आणि समाजाची मानसिकता काय आहे ते सुद्धा रिफ्लेक्ट त्याच्यातून होईल असे प्रश्न आपण विचारले.
police भरती असेल किंवा शासकीय पद 2 पद जागा असेल तर त्यांना 2 लाख अर्ज येतात आणि आपण 2,500-3 हजार वॅकन्सीज कंपनीमधल्या इथे रिफ्लेक्ट करतो आहेत आणि तरी पण लोकांचा रिस्पॉन्स मिळत नाही. हे का? तर मला असं वाटतं की कुठेतरी समाजाची मानसिकता सुद्धा याला कारणीभूत आहे. आपण, तुम्ही, मी, आपण सगळेच याच समाजाचे घटक आहोत आणि रोजगार म्हटल्यानंतर व्हाईट कॉलर प्रोफेशन असा एक समज आपण सगळ्यांनी करून घेतलेला असतो. परंतु दिवसेंदिवस स्किल आणि कौशल्य यांचं महत्व खूप वाढतंय आणि हे लक्षात घेऊन न्यू एज्युकेशन पॉलिसी 2020ची घोषणा केली गेली आणि त्याचे इम्प्लिमेंटेशन सुद्धा सगळ्या विद्यापीठांमध्ये महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, कर्नाटक आणि आणखी एक दोन राज्य सोडले तर त्यांनी भारतभर याचं इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे. आणि हा जो संपूर्ण NEPचा जो संपूर्ण स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये 6 व्हर्टिकल्स एकूण दिले गेलेले आहेत. आजवर आपण काय शिकवायचं हे शिक्षक ठरवत होते, विद्यापीठ ठरवत होते, परंतु या पुढच्या काळामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये NEPच्या स्ट्रक्चरनुसार समाज, पत्रकार, विद्यार्थी हे सुद्धा स्वतः ठरवणार आहेत की आम्हाला काय शिकायचं आहे आणि कशाची गरज आहे. आणि मला असं वाटतं की स्किल हा एक सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. आपल्याला एखादं तरी स्किल आलं पाहिजे ग्रॅज्युएशन होत असताना, पोस्ट ग्रॅज्युएशन होत असताना, तरच आपल्याला पुढच्या भविष्य काळामध्ये त्यातल्या त्यात AIचा जो काळ येऊ घातलेला आहे त्याच्यामध्ये रोजगार मिळेल. अतिशय चांगलं उदाहरण आपण दिलं की साधा पेटविगार असतो त्याला 500 रुपये रोजाने कोणीतरी बोलवतं, मिस्त्री असेल एक्सपर्ट त्याला 1200 रुपये रोज मिळतो आणि एखादा IITचा ग्रॅज्युएट असेल त्याला 5000 रुपये महिन्याने पण विचारत नाही. ही आजची वस्तुस्थिती आहे, अगदी खरं आहे. तर याचं कारण आपण सुरुवातीला ज्या पद्धतीचे रोजगार आपण अपेक्षा व्यक्त करतो आणि रोजगार एकदा मिळाला की त्याची सिक्युरिटी आणि त्याचे बेनिफिट्स आणि त्याचे फायदे याचं जे एक चित्र नोकरी करणाऱ्या वर्गाला डोळ्यासमोर ठेवून समाज निर्माण करतो, त्यामुळे समाजाच्या अपेक्षा या सरकारी नोकरी किंवा गलेलठ्ठ पॅकेज असलेल्या कंपनीचं, मल्टीनॅशनल कंपनीची नोकरी हीच नोकरीची संकल्पना झाली.
सरांनी सांगितलं की सध्या बेरोजगारी फार मोठी समस्या आहे, तर त्यासाठी आपण नियमितपणे रोजगार मेळाव्याचे आयोजन करतो. आपण दरवर्षी 4 रोजगार मेळावे मोठे आणि आमच्या कार्यालयामध्ये दर गुरुवारी एक प्लेसमेंट राहील असे मेळाव्याचे आयोजन करतो आणि या मेळाव्याच्या माध्यमातून आपण तरुण उद्योगींना रोजगार स्वरोजगाराची संधी उपलब्ध करून देत असतो. तर आम्ही 18 तारखेला विद्यावर्धिनी महाविद्यालय आणि आमच्या विभागाच्या संयुक्त विद्यमानाने रोजगार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ 22 एम्प्लॉयरने विविध कंपन्यांच्या नामांकित सहभाग नोंदवलेला आहे आणि यांच्या माध्यमातून जवळजवळ 2600 vacency सध्या नोटिफाय झालेली आहे. आणि बरेचसे एम्प्लॉयर आता हे 3-4 दिवसात आमचा संपर्क आहे की ते पण सहभाग नोंदवतील. म्हणजे जवळजवळ 3,500 ते 4,000 vacency या रोजगार मेळाव्यामध्ये राहणार आहे. आणि या रोजगार मेळाव्यामध्ये जे कॅन्डिडेट आहेत ते कुठल्याही शाखेतील असो, म्हणजे कमी शिकलेला असो, 10वी शिकलेला असो, 12वी शिकलेला असो, ITI, diploma, engineering या सर्वच अभ्यासक्रम धारण केलेल्या विद्यार्थ्यांना या रोजगार मेळाव्यामध्ये संधी उपलब्ध होणार आहे. यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा कल असतो की स्थानिक भागामध्ये रोजगार मिळाला पाहिजे. स्थानिक भागातले पण आपण एम्प्लॉयर या रोजगार मेळाव्याला बोलवलेले आहेत. तसेच आपली एक दुसरी योजना आहे तिथे आपण या रोजगार मेळाव्यामध्ये ज्या रोजगाराची संधी त्याच्यासोबत घालणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, ज्याला सर्वजण लाडका भाऊ म्हणून ओळखतात. तर ही योजना, या योजनेच्या माध्यमातून या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये आपण विद्यार्थ्यांना 6वी पास, 12वी पास 6,000 डिप्लोमा असतात आणि 6,000 रुपये 6 महिन्यापर्यंत आमच्या डिपार्टमेंट डायरेक्ट मार्फत कॅन्डिडेट खात्यावर टाकतो आम्ही. तर असे जे असतील बरेचसे की या मध्ये सहभाग होतील तसे एम्प्लॉयर, तर त्या योजनेच्या माध्यमातून पण आम्ही त्या एम्प्लॉयरला एक कॅन्डिडेट देणार आहे. उदाहरणार्थ आता विद्यावर्धनी हायस्कूल आहे, यांच्या इथे पण आता एकराचा त्याच्या 20% आम्ही 26 कॅन्डिडेट पाटील सरांनी इथं घेण्याची ग्वाही दिली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीने तसेच त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी dhule शहरातील काकासाहेब बर्वे स्मृती कन्या छात्रालयात संवेदना महारोजगार मेळावा पार पडला. dhule जिल्हा परिषदेच्या जिल्हा समाज कल्याण अधिकारी कार्यालय, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, जिल्हा हरिजन सेवक संघ dhule तसेच youth for job foundation Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेदरम्यान काकासाहेब बर्वे कन्या छात्रालय, गरुडबाग, dhule येथे या संवेदना महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मेळाव्याचं उद्घाटन शहराचे आमदार अनुप अग्रवाल आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे तसेच जिल्हा परिषदेचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी नितीन खंडेराय, हरिजन सेवक संघाचे मधुकर शिरसाट, कृष्णा शिरसाट, पावरा सर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. या संवेदना महारोजगार मेळाव्याला dhule व नाशिक जिल्ह्यातील 15 ते 20 नामांकित खाजगी कंपन्यांनी उपस्थित राहून कंपन्यांमार्फत 200पेक्षा अधिक दिव्यांगांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं नियोजन केलं होतं. या संवेदना महारोजगार मेळाव्याला जिल्ह्यातील 18 ते 35 वयोगटातील प्रशिक्षित दिव्यांग बांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून सहभाग नोंदविला.
नमस्कार, मी कृष्णा मधुकर शिरसाट, प्रकल्प संचालक, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र dhule. आज जिल्हा समाज कल्याण अधिकारी कार्यालय dhule, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र dhule, जिल्हा कौशल्य विकास विभाग, dhule जिल्हा हरिजन सेवक संघ आणि युथ फॉर जॉब फाउंडेशन या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी व त्यांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी एक संवेदना महारोजगार मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी आपण काकासाहेब बर्वे कन्या छात्रालयात केलं आहे. आजच्या कार्यक्रमाला माननीय dhule जिल्ह्याचे विद्यमान आमदार अनुप भैया अग्रवाल, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विशालजी नरवाडे, जिल्हा परिषद dhule, या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची सुरुवात करून दिली आहे. आज आपण dhule जिल्ह्यात जो ग्रामीण भागातील दिव्यांगांचं सर्वेक्षण केलं आहे, त्याच्या आधारे जी आपल्याकडे दिव्यांग बांधवांची नोंद झाली आहे, त्यातून जे काही सुशिक्षित दिव्यांग आहेत पण जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मिळालेल्या डेटाच्या आधारे आपण त्यांना दूरध्वनीद्वारे संपर्क करून कार्यक्रमाचं निमंत्रण आमंत्रण दिलं आहे आणि आज चांगल्या प्रतीने प्रतिसाद आपल्याला मिळतो आहे. याच्यातून जवळपास Ujjwal automobiles, Amazon company, Tech Mahindra अशा वेगवेगळ्या 19 कंपन्यांनी सहभाग घेतला आहे. ज्याच्यामध्ये युनिव्हर्सल स्टार्च दोंडाईच्याची एक कंपनी आहे जी मोठ्या प्रमाणात दिव्यांगांसाठी रोजगार उपलब्ध करून देते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.